काँग्रेसचे माजी अध्यक्ष खासदार राहुल गांधी हे आठ सप्टेंबरपासून तीन दिवसीय अमेरिकन दौऱ्यावर आहेत. तमिळनाडूचे मुख्यमंत्री एम.के.स्टॅलिन हे देखील सध्या अमेरिकेतच आहेत. यानंतर कर्नाटक काँग्रेसचे मोठे नेते डी के शिवकुमार हे देखील अमेरिकेला रवाना होणार आहेत. आता अशा स्थितीत हे प्रमुख नेते अमेरिकेतील नेत्यांची भेट घेऊन काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी जात आहेत का, या चर्चेला ऊत आला आहे. नमस्कार, ऋतम ऑनलाईनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी त्यांचा हा दौरा कौटुंबिक दौरा असल्याचं सांगितलं असलं तरी यावर कुणीही विश्वास ठेवायला तयार नाही. त्यांच्या एक्स हँडलवरून स्पष्टीकरण दिलं गेलंय की माझा अमेरिका भेटीबाबतच्या सर्व प्रकारच्या या अफवा पसरवल्या जात आहेत. हा दौरा पूर्णपणे कौटुंबिक आहे, तसेच यात कोणताही राजकीय हेतू नाही. त्यामुळे लोकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. एम.के.स्टॅलिन हे ऑलरेडी अमेरिकेतच आहेत, तर राहुल गांधी अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात ते भारत आणि अमेरिका यांच्यातील संबंध अधिक दृढ करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे म्हटले आहे. इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष सॅम पित्रोदा यांनी देखील गेल्या आठवड्यात सांगितलं होतं की राहुल अमेरिकेच्या अधिकृत दौऱ्यावर नसले तरी ते अमेरिकेच्या संसद भवन येथे काही लोकांशी संवाद साधतील. दरम्यान नुकताच बांगलादेशात मोठा उठाव होऊन शेख हसीना यांच्या विरोधात बंड करून जनता रस्त्यावर उतरली होती. हसीना यांनी आता भारतात आश्रय घेतला आहे. बांगलादेशातील या उठावामागे अमेरिकेचा हात असल्याचं बोललं जात आहे. बांगलादेश सरकारचा पाडाव होऊन अमेरिकेचं आता लक्ष भारतावर आहे. त्यामुळे फुटीरवादी भारतीय नेत्यांना त्यांनी जवळ घ्यायला सुरुवात केली आहे. याआधीही अमेरिकन राजदूतांनी ओमर अब्दुल्ला आणि असदुद्दीन ओवेसी यांची भेट घेतली होती. त्यामुळे आता या नेत्यांची अमेरिका भेट काहीतरी वेगळ्या कटाचा भाग आहे का, असा प्रश्न उपस्थित करणारी आहे.